हॅलो नमस्ते सर्वांना पुन्हा एकदा खमंग मराठमोळी चव या आपल्या रेसिपी चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आज ना एकदम मस्त अशी चमचमीत गावरान पद्धतीची खायला खूपच भारी लागणारी एक म्हणता म्हणता दोन भाकरी खाऊन मोकळे व्हाल अशी चविष्ट भाजी कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत खरं सांगू का ही रेसिपी जुनी पारंपरिक आहे माझी आजी आई ही रेसिपी बनवायच्या आणि ती तुम्हालासुद्धा खूप आवडेल अशी मी आशा करते यासाठी इथे मी मध्यम साईजचा भोपळा घेतला आहे भोपळा घेताना शक्यतो जरासा कोवळाच घ्या जास्त निबर घेऊ नका आणि त्याचा देटाकडचा आणि शेंड्याकडचा भाग जरासा कठीण असतो प्रत्येक भोपळ्याचा तो काढायचा आणि त्यानंतर अशी वरची वरची साल काढायची आता भोपळा कवळा असल्यामुळे मी पूर्ण साल न काढता एक काटेरी चाकूने अशी वरची वरची पातळ अशी जी साल निघते ना तेवढीच काढते आणि त्यानंतर मधून कट करून याच्या फोडी करून घ्यायचेत आता भोपळ्याच्या फोडी करताना म्हणजे भोपळा चिरताना कशा पद्धतीने चिरायचं आहे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे एकदम पातळ बारी अशा बारीक ह्याचे काप करायचे अशा पद्धतीने म्हणजे भाजी शिजायला पण फारसा वेळ नाही लागत पटकन शिजली जाते आणि खरं सांगू का ही भाजी बनवत असताना मला माझ्या आईची रोज खूप आठवण यायला लागले कारण आईच्या हातची भोपळ्याची भाजी ना खरंच मला अजून तशी जमत नाही तरीसुद्धा मी प्रयत्न करते तशी बनवण्याचा पण एवढी भारी चव आहे ना तिच्या हाताला आणि भोपळ्याची भाजी तर तिच्या हातची मस्तच चव लागते कधीतरी आई जर एखाद्या वेळेला इकडे आली तर नक्कीच तुमच्याबरोबर ती रेसिपी मी शेअर करायला लावेन सगळा भोपळा चिरून घेतला आणि त्यानंतर आता वाटण बनवायचे यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेत लसूण घेतलेला आहे कोथिंबीर आणि जिरेसुद्धा घेतलेत आता याचं प्रमाण भाजी किती बनवायची त्यानुसार कमी जास्त तुम्ही करू शकता आता हे सगळं वाटून घ्यायचे आणि वाटण बनवताना त्यामध्ये मी कढीपत्तासुद्धा घालणार आहे वाटण तयार झालेलं आहे चला आता पटकन भाजी बनवायला घेते अर्धी वाटी शेंगदाणे मी भाजून घेते आणि जरासे भाजत आले की त्यामध्ये थोडेसे दोन चमचे पांढरे तिळ घालायचे तीळ असतील तर घाला नाही घातले तरीही चालेल पण भाजीची चव खूप वाढते त्यामुळे इथे तिळाचा वापर मी केलेला आहे आता तुम्हाला जर झटपट भाजी बनवायचीच असेल तर आदल्या दिवशी अशी तुम्ही तयारी निम्म्या करून ठेवू शकता म्हणजे शेंगदाणे वगैरे भाजून त्याचं कूट बनवून तर तीळ आणि शेंगदाणे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढलेत आणि थंड झाल्यानंतर ते वाटून घ्यायचे तोपर्यंत याच गरम कढईमध्ये एक चमचाभर तेल घेतलं तेल चांगलं तापलं की मोहरी घालायची हे जे मिरचीचं वाटण बनवलं होतं मिरची जिरे लसूण हे सगळं वाटण यामध्ये घालायचं आहे याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत चांगलं हे परतून घ्यायचे थोडीशी हळद घालायची म्हणजे भाजीला कलर पण छान येतो लगेचच चिरून ठेवलेल्या भोपळ्याच्या या फोड़ी यामध्ये घालायचे या फोडणीमध्ये तेलामध्ये चांगल्या फोडी परतून घ्यायच्या आणि त्यानंतरच यामध्ये घालायचं आहे पाणी आता पाणी कितपत म्हणजे तुम्हाला किती पातळ भाजी हवी आहे त्यानुसार घालायचं आहे तर सुरुवातीला मी ते एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे कारण भोपळा शिजायला थोडंसं पाणी जास्तच लागणार त्यामुळे अजून थोडंसं अर्धा ग्लास पाणी ते मी वापरते आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोड्या वेळासाठी एक पाच मिनटाकरता यावरती झाकण ठेवायचं आहे मंदाच्यावरती भोपळा शिजतो आहे तोपर्यंत मी बनवते गरम गरम अशी ज्वारीची भाकरी मला ना चपातीपेक्षा भाकरीसोबतच भोपळ्याची भाजी खायला खूप आवडते मैत्रिणीनो रेसिपी तुम्हाला थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील आणि मलासुद्धा नवीन अशा छान छान रेसिपीज तुमच्याबरोबर शेअर करायला खूप आवडतं तर मस्त अशी टम्म फोगणारी ज्वारीची भाकरीसुद्धा तयार झालेली आहे आता हे जे भोपळ्यामधलं गरम गरम उकळलेलं पाणी आहे म्हणजे भोपळ्याची आमटी म्हणूया थोड़ थोडक्यात थोडीशी प्लेटमध्ये मी साईडला काढते आणि हे कशासाठी हे सुद्धा पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे तर अगोदर भोपळा शिजलाय का नाही ते चेक करते तर छान मऊ असा भोपळा शिजलेला आहे तर आता काय करायचं आहे गॅसची फ्लेम एकदम कमी केली आणि त्यानंतर हा भोपळा थोडासा असा नुसता रगडून घ्यायचा जास्ती पण बारीक नाही करायचा एखाद्या पळीने किंवा असा स्मॅशरने तुम्ही थोडासा बारीक असा मोठवाड मोटवाड ठेवू शकता म्हणजे छान अशी भाजी पण मिळून येते आणि चवदार लागते त्यानंतर शेंगदाण्याचं आणि तिळाचं जे कूट बनवलं होतं ते यामध्ये घालायचं आहे आणि ते बघा भाजी अजून थोडीशी जराशी पातळ वाटते मग आता हे प्लेटमध्ये जे थंड होण्यासाठी भोपळ्याची आमटी काढून ठेवली होती त्यामध्ये एक चमचाभर बेसनपीठ घालते मी मिक्स करून या भाजीमध्ये घालायचं लक्षात ठेवा या भाजीला बेसन बेसन बेसनपीठ जर नसेल तर थोडंसं ज्वारीचं पीठ पण पीठ घालणं खूप महत्त्वाचं आहे त्यामुळे सुद्धा भाजीची चव पण वाढते आणि भाजी जास्त पातळ न दिसता दाटसर दिसते रेसिपी काय अजून संपलेली नाही बरं का, का। अजून दोन तीन मिनटं मंदाचेवरती भाजी चांगली शिजवून घ्यायची आणि त्यानंतर आता मी गॅस बंद करते वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर घालायची असेल तर घाला नाही घातली तरी चालेल मस्त अशी गरमागरम रस्सादार चमचमीत झंझण येत अशी भोपळ्याची भाजी आपली तयार आहे आणि त्यासोबत बनवलेली आहे गरमागरम ज्वारीची भाकरी चला तर मग मी आजची रेसिपी इथंच थांबवते लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद